हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आम्ही चाललेलो आहेत, आता जून महिना चालू झालेला आहे, तर मंथनची आता स्कूल ओपन होईल, तर मंथनची थोडीफार शॉपिंग करायची आहे आणि मंथनला काय काय घ्यायचं आहे, तर चाललो आहेत आम्ही आज D-Martला. तर D-Martची शॉपिंग मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर इथे आहे मंथन. मंथन हाय कर.
हाय.
तर आता आपण डिरेक्टली भेटू D-Martलाच. चला. तर आता आम्ही इथे निघालो आहेत ऑटो करून D-Martला जाण्यासाठी. क्लायमेट तर झालेलं आहे पावसाचं, पण पाऊस काय अजून पडत नाही आहे, बघतायत वरती. आणि त्यानंतर आता पोचलेलो आहे तिथे, डिरेक्टली तुम्हाला D-Martमध्ये दाखवते. तर पहिल्यांदा गेल्यानंतर काउंटरवर गेल्यानंतर पहिल्यांदा आतमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा बिस्किटांची शॉपिंग केली. म्हणजे बिस्किटं काय जास्त नाही घेतलेली, थोडीफार बिस्किटं घेतली. त्यानंतर ग्रोसरी वगैरे थोडी थोडी भरली. आणि मंथनचं फेवरेट आहे हे फालुदा, तर त्याला फालुदा खूप आवडतो. गरमी तर अजून आहे ऑलरेडी, तर त्यामुळे कसं 2 फालुदा घेतलेले आहेत. तर हे म्हणजे कसं D-Martला आल्यानंतर एक फायदा होतो तो आपला, म्हणजे इथे बाय वन गेट वन असतं आणि ऑफर पण असतात. तर त्यामुळे D-Martला आल्यावर कसं ऑफर असतात, त्यामुळे बरं वाटतं. त्यानंतर आता शेजवान चटणी पण घ्यायची होती, शेजवान चटणी वगैरे घेऊन, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटला म्हणजे वेगवेगळे आहे. ह्या डिपार्टमेंटला हे आहे, म्हणजे कसं खाऊचं वेगळं आहे, तर असं काय काय बरंच आहे. त्यानंतर इथे घेतलेली आहे मी पितांबरी घेतली. ही पण कशी एकावर एक फ्री असते, म्हणजे बाय वन गेट वन असते, तर त्यामुळे कसं. त्यानंतर आता इथे जे साबण पण घ्यायचे होते, त्यानंतर आपलं हे पण घ्यायचं होतं, मशीनचे लिक्विड पण घ्यायचे होते, वॉशिंग मशीनसाठी कपडे धुण्यासाठी आपल्याला लिक्विड पण घ्यायचे होते. तर ते कधी हातावर कपडे धुवायचे, म्हणजे कपडे थोडे असतील तर हाताने धुवायचे असतील तर मग त्यासाठी म्हणून मग साबण घेतले. त्यानंतर डिटर्जंट वगैरे थोडंफार घेतलं. तर हे बघताय तुम्ही ट्रॉलीमध्ये खाण्याचंच जास्त घेतलेलं आहे, कारण की आता मंथनचं स्कूल पण चालू होणार आहे, तर त्यामुळे कसं काय नाही काहीतरी स्नॅक लागेल, तर त्यामुळे तिकडे थोडंफार स्नॅक घेतलं. कडधान्य तर मी इकडे जास्त करून म्हणजे इथेच घराच्या बाजूलाच एक शॉप आहे, तिथे कसं होलसेलने सगळं भेटतं, तर त्यामुळे मी तिकडेच घेतलं. आणि हे बनानाचे आणि हे मैसूर पाक आहे, तो मला खूप आवडतो, तर त्यामुळे मी माझ्यासाठी स्पेशल इथे हा मैसूर पाक घेतलेला आहे. हा म्हणजे घीमध्ये असतो पूर्ण, तर ते टोटली घीमध्ये असतो, तर त्यामुळे मला तो मैसूर घेतला. त्यानंतर थोडंफार इथे नमकीनचे पण प्रकार घेतलेले आहेत. तर घरी जाऊन मी तुम्हाला दाखवेनच की मी काय काय वस्तू घेतलेले आहेत. हे मंथनसाठी थोडंसं चॉकस घेतलेले आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे हे असतं म्हणजे चॉकसमध्ये थोडीशी क्रीम असते, म्हणजे चॉकलेट क्रीम, तर ते पण घेतलेलं आहे. तर मंथन बोलत होता की मम्मी हे कोकोनटवालं बिस्किट घे, तर त्याला बोलली नको, आपण हे मंचचं जे रेग्युलर घेतो, म्हणजे कधीतरी काहीतरी मंथनला असं म्हणजे कधीतरी काय नाही चॉकलेटची पण त्याला भूक लागते, तर त्यामुळे आम्ही इथे हे घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता थोडीफार शॉपिंग करून मंथनला आता इथे वरती घेऊन आले. त्याला आंब्रेला घ्यायची होती. तर आता पावसाळा पण चालू होता, रेनकोट पण आहे त्याचा, पण आंब्रेला पण घ्यायची. परत त्याचं स्कूल बॅग पण गेल्या वर्षीच, मागच्या वर्षीच घेतलेली आहे, तर ती चांगली, त्यामुळे त्यानंतर टिफिन पण चांगला आहे. तर त्याला बोलली तुला कोणता कलर आवडतोय आंब्रेलाचा. आंब्रेला पण होती पण आता छोटी होत होती, जी की छोट्या मुलांची असते तर ती. तर त्याला आता कसं आता मोठा झाला आहे तर त्यामुळे कसं थोडी चांगलीवाली आंब्रेला घेतली D-Martमधूनच. तर ही त्याला आंब्रेला पण घेतली. म्हणजे तो बघत होता की ओपन करून की त्याला कलर कोणता आवडतो. तो बोलला मम्मी मला पिंक कलर काय घेऊ नको, कारण की गर्लचा पिंक कलर असतो, तर त्यामुळे हा इथं कलर म्हणजे ही कलरची त्याला आंब्रेला घेतली. तर त्यानंतर आता आम्ही निघालो तिथे शूज घेण्यासाठी. मंथनला सँडल घ्यायची होती ब्लॅक कलरची, पण सँडल घेता घेता मंथनच्या मापाची काही मला इथे सँडल भेटलीच नाही, तर त्यामुळे सँडल काही घेतली नाही. तर दुकानातून बाहेरच्या शॉपमधून घेईन मी. तर इथे थोडीफार अशी शॉपिंग केली. मंथनचं पण काय नाही काहीतरी बडबड चाललेली नाही. कायम मी D-Martला आली ना तर मंथनला रेग्युलरसाठी जे लागणारे टी शर्ट आहेत तर ते म्हणजे कसं D-Martचे टी शर्ट बरे पडतात म्हणजे डेली यूजसाठी. तर ते इथून एक दोन घेते, म्हणजे ज्यावेळेला कधी D-Martला येईन तर एक ना दोन तरी टी शर्ट घेणं हे होतंच. तर त्यामुळे हे इथे मंथनला दोन टी शर्ट घेतले. म्हणजे कसं आता अजून गरमी काही गेली नाही, त्यामुळे कसं दिवसातून 2 ते 3 टी शर्ट हे त्याचे चेंज होतातच. तर हे 99चे बरे पडतात डेली यूजसाठी. त्यानंतर आता मंथनला इथे टॉवेल पण घ्यायचं होतं, छोटे नॅपकिन पण घ्यायचे होते, तर ते घेतले. मंथन बोलला मम्मी आता माझं टॉवेल ते छोटा भीमचं त्याच्याकडे टॉवेल आहे, ते पण D-Martवरूनच घेतलेलं आहे मी जेव्हा तो लहान होता तेव्हा. त्यानंतर त्याला काही नोटबुक घ्यायच्या होत्या, तर ते पण नोटबुक घेतल्या, कारण की टेक्स्टबुक तर असतातच पण नोटबुक पण काहीतरी नोट करण्यासाठी वगैरे प्रत्येक सब्जेक्टसाठी, तर कोणती घेऊया, तर त्यासाठी मी इथे मंथनला इथे नोटबुक पण घेतलेले आहेत. अजून काही स्कूलमध्ये सांगतील तर ते वेगळं घे, म्हणजे ते वेगळं आता आपण घेणारच आहे. तर त्यानंतर हे असे भांड्यांचे वेगवेगळे सेशन आहे. तर भांडी एवढी झालेली आहेत, प्लास्टिक तर एवढं झालेलं आहे की प्रत्येक वेळेला D-Martमध्ये गेले की काय नाही काहीतरी घेणं होतंच, तर त्यामुळे यावेळेला भांडी काही जास्त घेतलेली नाही आहेत. तर मंथन बोलला मम्मी मला मोठं टॉवेल घ्यायचं आहे. तर त्याचं काय आलं, टॉवेल आहे छोटं टॉवेल, तर त्याला आणि हे आपण म्हणजे आपल्याला हात वगैरे पुसण्यासाठी छोटं घेतलं, छोटा नॅपकिन घेतला, म्हणजे कसं जेवण बनवताना हे किचनसाठी बरं पडते. आणि मंथनला मोठं टॉवेल पाहिजे होतं स्वतःसाठी, तर हे इथे मोठं टॉवेल घेतलं आणि बघत होता की मापाने बसतं की नाही, तर ते मी तुम्हाला दाखवलं. तर तो बोलला मम्मी हा कलर मला आवडला तर हा आपण घेऊया. तर हे इथे मंथनला घेतलं. आता आम्ही काउंटरला जाऊ बिल करण्यासाठी. ट्रॉली खाली ठेवलेली आहे, तर खाली ट्रॉली ठेवलेली आहे. त्यानंतर आता इकडे आम्ही थोडीफार ही जी काही शॉपिंग करायची होती ती झाली आणि आता काउंटरला थांबलेलं आहे बिलिंगसाठी. मंथन आणि मी इथे आता बसलोय, मंगेश काउंटरवर बिल करतोय.
आणि D-Martमध्ये गेलं की कसं थोडीफार म्हणजे डिस्काउंट पण असतो आणि कसं आपण गेलो म्हटल्यानंतर बिल काय कमी होत नाही, जास्त वाढतच जाणार. आणि ग्रोसरी काय घेतली नव्हती, फक्त जे काय बाकीचं सामान लागत होतं थोडंसंच ग्रोसरी घेतली होती, कारण की आता होलसेल दुकान बाजूलाच आहे तर तिथूनच भरतो. ते घेतल्यानंतर सगळं बिलिंग वगैरे केलं तर मंथनने इथे मस्त अशी सॉफ्टी घेतलेली, मंगेश पण सॉफ्टी खात आहे. त्यानंतर मला असे हे चीजवाले पॉपकॉर्न आवडतात, तर ते मी चीजवाले हे पॉपकॉर्न घेतलेले आहेत. हे पॉपकॉर्न मला खूप आवडतात चीजवाले, मसाला चीज, तर त्यामुळे ते घेतले. आणि आता पोचतोय घरी, म्हणजे ऑटो पकडून आता घरी पोचतोय. घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन की आम्ही काय काय वस्तू घेतलेल्या आहेत.
आम्ही D-Martमधून जाऊन आलो, ते तुम्ही बघितलं. तर मी काय काय खरेदी केलेली आहे तर ते मी तुम्हाला दाखवते आता. तर आम्ही D-Martमधून एवढी सारी शॉपिंग केलेली आहे. D-Martमधून म्हणजे कडधान्य वगैरे काय भरलं नाही, कारण की इथे होलसेल दुकान आहे, तर तिथूनच आता मी 1-2 महिने झाले तिथूनच भरतो आम्ही सामान. हे बाकीचं आता मंथनचं स्कूल चालू होईल, मग काही नाही काय ते स्नॅक लागेल, त्यासाठी मग आम्ही आज D-Martला गेलो होतो. मंथनची पण शॉपिंग करायची होती, त्याला आमरेला घ्यायची होती, त्यानंतर सँडल वगैरे बघायचे होते, पण मापाची काही सँडल भेटलीच नाही. मग त्यामुळे कसं हे बाकीचं सगळं सामान आणले. काय काय सामान आणले हे दाखवते. तर हे इथे दही आहे, 1 किलोचं आणलंय डायरेक्ट पॅक एकदम. आणि हे जास्त मला आवडते रबडी, तर मग सगळ्यांसाठी म्हणून मग मी एक एक घेतली रबडी. त्यानंतर मंथन बोलला मम्मी मला चॉकस ठेवण्यासाठी एक हे कंटेनर, मग त्यासाठी हा एक कंटेनर घेतला. आणि शेजवान चटणी तर सगळ्यांचीच फेवरेट असते. मंथनला कसं जास्त करून आपलं सँडविच वगैरे बनवून देते मी, चीज सँडविच, तर त्याच्यामध्ये त्याला स्पायसी असं खूप आवडतं, त्यासाठी मी शेजवान चटणी घेतली. त्यानंतर आता स्कूल चालू झालेलं आहे, मग सकाळी रुटीन काय असतं की मिल्क आणि 4 बदाम असे तो सकाळी डेली घेतो, मग त्यासाठी परत बदाम पण भरले. आणि त्यानंतर कधीतरी काहीतरी स्वीट म्हणून हे इथे हे घेतले, मंचची चॉकलेट घेतले. आणि हे सगळ्यात आवडणारं म्हणजे मला हे मैसूर पाक, घीमधला असतं त्यामुळे मला खूप आवडतं. मी एकटीच खाते जास्त करून, मला खूप आवडतं हा मैसूर. आणि हे बाकीचे मंथनसाठी बुक्स आणले असे, म्हणजे त्याला तर आता टेक्स्टबुक सगळे स्कूलमधून ज्यावेळेला सांगतील त्यावेळेला म्हणजे आम्ही तिकडे घेऊ त्या शॉपमध्ये. तर हे इथे नोटबुक घेतलेले, काही नोट करायचे असतील तर ते ह्याच्यामध्ये करेल तो. म्हणजे प्रत्येक असं सब्जेक्टसाठी वेगवेगळे घेतले आणि लागले तर नंतर घेईन इथूनच. त्यानंतर इथे कस्टर्ड पावडर, ही मंथनला खूप आवडते. आता गरमी पण अजून भरपूर आहे, जुलैपर्यंत तर मुंबईमध्ये जास्त गरमी होणार आहे, त्यामुळे कसं कधी नाही कधीतरी. आणि हे मंथनसाठी हे जे चॉकस आणलेले तर ते मी ह्या कंटेनरमध्ये भरून ठेवेन, नंतर धुवून स्वच्छ करून. त्यानंतर बाकी काही हे गुलाबजामुन इन्स्टंट, की ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे, तर हे देखील गुलाबजामुन आणले कधीतरी असं स्वीट म्हणून. त्यानंतर बाकी काय घरात जे लागणार आहे ग्रोसरी, त्यानंतर फ्राईड राईस मसाला, की जो आपण भाजलेला भात आम्ही बनवतो, तर त्यासाठी हा फ्राईड राईस मसाला. आणि काही देवासाठी लागणारा धूप, सॉरी कापूर. त्यानंतर हे माचीसची एक बॉक्स. त्यानंतर हे मच्छरसाठी प्रोटेक्स <laughs> हे मॉर्टिन आणलं. आणि त्यानंतर हे आता कधीतरी मिसळ पाव पण बनवतो, त्यासाठी फरसाण. हे बेसनचं फरसाण आहे, त्यामुळे कसं मी D-Mart आणतो आम्ही जास्त जास्त फरसाण. त्यानंतर हे नमकीन असे बनानावाले पेपर्स, तर ते पण आणले. आणि हे काही बाकी थोडं थोडं सगळं सामान आणलेलं आहे. आणि हे बघा, हे चीजचे स्लाइस असतात, तर ते ब्रेडमध्ये टाकून, तर ही शेजवान चटणी लावून मंथनला खूप आवडते, तर त्यासाठी हे पण आणले. जास्त नाही आणले, एक्सपायर होतील कधी नाही कधी तर तो खातो, तर त्यामुळे. त्यानंतर गेली की प्रत्येक वेळेला आपली शॉपिंग असतेच कपड्यांची, तर त्यासाठी मंथनला मी दोन असे मस्त टी शर्ट आणले डेली यूजसाठी. आणि हे बघा, हे मस्त असे डेली यूजसाठी D-Martला गेलो की ते असतातच. आणि त्यानंतर फालुदा, म्हणजे खायचंच आहे नुसतं सगळं, फक्त खायचंच सामान भरलेलं आहे. आणि इथे श्रीखंड, आणि हे इथे आहे बिस्किट्स. आणि मॅगी काय आम्ही जास्त खात नाही, त्यामुळे एकच पॉकेट आणलेलं आहे. जास्त आम्ही खात नाही नूडल्सचे प्रकार. तुम्ही बघितलं एकही रेसिपी माझी नसेल नूडल्सचे प्रकारची. तर आम्ही मंथन बोलला की मम्मी थोडंसं घे, एकदा कधीतरी बनवू, तर त्यासाठी घेतलेलं. आणि हे बाकीचं जे छोटं मोठं लागणारं जे साहित्य आहे ते घेतलेलं आहे. कपड्यांसाठी आला, तर म्हणजे अजून गरमी आहे, त्यामुळे कसं कपड्यांना वगैरे आपला स्मेल वगैरे येतं, त्यामुळे कसं कम्फर्ट घेऊन आलेली. आणि हे बाकी काही कोल्ड्रिंक आणत नाही असे, तर हे माझंच आणलेलं आहे, तर ते एक आणलेलं आहे. ही अशी शॉपिंग D-Martची केलेली आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझं महिन्याचं बजेट काय असतं तर हे पण मी तुमच्यासोबत शेअर करेन, तसं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.